सुंदरचा सेलिब्रेशन सोहळा पार पडला एक छानशी जोडी आम्हाला बघायला मिळाली म्हणू शकतो की मराठी इंडस्ट्रीला एक नवीन क्यूट अशी रोमॅन्टिक जोडी बघायला मिळणार आहे काय सांगा खर तर मराठी इंडस्ट्रीला एक चांगली जोडी मिळालीच आहे पण मला असं वाटतं मलाही एक अतिशय चांगली मैत्रीण <laughs> मिळाली आहे आयुष्यभरासाठी आणि जीवाभावाची माझी हक्काची मैत्रीण मला मिळाली आहे मला खूप आनंद झाला रिद्धी सोबत आणि इतर सगळ्या सहकलाकारांसोबत काम करून मला मनापासून असं वाटतं की अजून भरपूर काही आम्हाला करायचं आहे मतलग... का भरपूर काय करायचं आणि मला असं वाटतं की आ, ट्रेलर मध्ये जे तुम्ही आमचं केमिस्ट्री बघितलंय जे तुम्ही आमचं रोमॅन्स असो भांडण असो काही असो केमिस्ट्री हे सगळे इमोशन सोबत असतात ते खूप खरंच एक झाकी आहे अगदी मथुरा काशी बाकी आहे <laughs> <है>, जे तुम्हाला <laughs> मूवी मध्ये बघायला मिळेल आणि थँक्यू फॉर कॉलिंग अस असे गुड फ्रेश फेअर मलाही असं वाटतं की भूषण आणि मी आम्ही फर्स्ट डे पासूनच एकदम क्लिक झालो आमची केमिस्ट्री त्याच्यामुळेच एकदम उभरून दिसली आहे आणि आमचे सगळे जे इमोशन्स होते ते एकमेकांना समजून होते आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगलं परफॉर्म ही करता मैत्री आम एवढी चांगली झाली की एक वेळ अशी आली की भांडण करण्याचा सीन होता तर भांडण करायला आम्हाला प्रॉब्लेम होते का कारण की तोवर आमची मैत्री खूप चांगली झाली हा ही फिल्म निवडायचं काय कारण आय थिंक आय थिंक हे फिल्म निवडायचं मेन आणि मेन कारण होतं त्याची स्क्रिप्ट त्याची जी कहाणी आहे ते जे बोलायचं प्रयत्न करते ही जी पिक्चर आहे ना हे तुम्हाला आयुष्याचं एक रियालिटी चेक देते की आयुष्यात आपले जे लोक असतात जे आपले सगळ्यात क्लोज लोक असतात आपण त्यांना ग्रांटेड घेतो खूप वेळा पण ऍक्च्युअली तेच सगळ्यात इम्पॉर्टंट असतात आपण खूप वेळा भांडणात काय करतो, थे थे करतो। थे थे लक्षे लक्षे थे। थे ते दहा टक्के जे चूक आहे त्याच्यावरती फोकस करतो आणि बाकी सगळं जे पॉझिटिव्ह आहे त्याला विसरून जातो पण आयुष्यात वर खाली होत नो येत असतात पण त्याच्यामध्ये जे लोक आपल्यासोबत राहतात जे आपल्यासोबत थांबतात आपल्याला समजून घेतात तेच सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि हे पिक्चर तुम्हाला ते समजवतात समजून घेत मला असं वाटतं अनेक कारण होती पहिलं कारण अर्थात सिनेमाची स्क्रिप्ट ती स्क्रिप्ट घेऊन जे आले होते आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक विश्व सर त्यांनी नरेट करताना त्यांच्यातला जो एक निरागसपणा आणि प्रामाणिकपणेपणा होता त्यानंतर संपूर्ण टीम ज्यावेळी भेटली निर्माते असतील सहकलाकार असतील एक जेन्युनली मनापासून अशी फिलिंग आली की अतिशय चांगल्या स्वभावाची हो प्रामाणिक लोक या सिनेमात जुळली गेली आहेत आणि आपण सिनेमाची स्टोरी अप्रतिम आहे आणि एवढ्या सुंदर लोकांसोबत काम करायला आपल्याला एक चांगला अनुभव मिळेल किंवा मजा येईल असं सगळ्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा सिनेमा करायचं ठरवलं आणि आज खरंच सांगतो आज सिनेमाचं शूटिंग होणार काही महिने झालेत आणि आता सिनेमा रिलीजवर आलाय आणि मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला एक खूप चांगला डिसिजन होता मी हा सिनेमा करायचा होकार दिला कारण की मला ह्या सिनेमातनं जसं मी म्हंटल मगाशी रिद्धी बद्दल तसं इतर कलाकार असतील किंवा दिग्दर्शक निर्माते असतील मला आयुष्यभराचे मित्र भेटले मला असं वाटत आय थिंक सिनेमाचा सेकंड मेन कारण हेच होतं की जे लोक त्याच्यासोबत असोसिएटेड होते ते एवढे सुंदर एवढे गोड आणि एवढे रिअल सगळं काय होतं ना आपण आपल्या फिल्म इंडस्ट्री मध्ये जसं जसं आपण मोठे होत जातो कुठेतरी <coughs> मला असं वाटतं तो निरागसपणा किंवा इनोसंट असतो लोकांमधला तो आपण विसरतो आणि खूप जास्त प्रॅक्टिकल होतो किंवा कमर्शियल होत जातो मला असं वाटतं या सिनेमामध्ये असं कुठलंही अँगल कुणाचाही काही त्याच्यात हेतू नव्हता किंवा कोणालाही असं फक्त कमर्शियली या सिनेमाकडे कोणाचा बघण्याचा तात्पर्य नव्हतं प्रत्येकाला ता एक इमोशनल अटॅचमेंटच्या स्टोरी सोबत झाली होती आणि मला मा, मा, वेगळं नरेशन मिळालंय हिला वेगळं नरेशन मिळालंय आणि आता ज्यावेळी आम्ही सगळे गप्पा करतो प्रत्येक कलाकाराच्या डोळ्यात की मला असं अच्छा मीच होतो म्हणजे मेन मेन जी आहे ती म्हणजे म्हणजे स्टोरी जर तुम्ही ट्रेलर बघितलं तरी असं वाटत की असं एक मिनिटासाठी पण नाही वाटत की यु नो एक नवीन डिरेक्टर किंवा एक नवीन प्रोड्युसरची ची पिक्चर आहे कारण हे ट्रेलर एवढं प्रोफेशनल एवढं सुंदर एक प्रामाणिक ट्रेलर आहे आणि मुळात त्यांचं कौतुक याच्यासाठी करावं वाटत कारण की सिनेमा मध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या न उलगडता हा ट्रेलर दाखवायचा म्हणजे तुम्हाला ट्रेलर मध्ये लोकांना आकर्षित देखील करायचंय पण तुम्हाला त्या गोष्टी पण ज्या नाही सांगायच्या ज्या गोष्टीने लोक आकर्षित होणार सो मला असं वाटतं की ट्रेलर कसं त्यांनी ते दाखवलंय सो इट्स खूप चॅलेंजिंग आणि मला असं वाटतं छान झालंय इतर लोकांचा प्रतिसाद तुम्हाला सगळ्यांनाही आवडलंच आहे भूषण पण मला एक तुला विचारायचं की महाराजांची भूमिका एक रांगड व्यक्तिमत्व दमदार व्यक्तिमत्व ते रोमॅन्टिक हिरो कसा होता हा तुझा प्रवास आणि कसा वाटलं तिला ही भूमिका वाटवताना मी खरं सांगू का मला छत्रपती संभाजी महाराज त्यांची एक बाजू ही जगाला माहिती होती पण तेवढेच ते प्रेमळही होते त्यांच्या बायकोवर त्यांचं तेवढंच प्रेमही होतं मला सातत्याने असं लहानपणापासून वाटायचं की छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी बाजू जगासमोर कहा नाही आली आतापर्यंत आम्हाला शिवरायांच्या छावामध्ये जेवढी संधी मिळाली तेवढा आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाच पण मला असं असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असताना जो त्यांचा जो प्रेमळपणा आहे किंवा त्यांचा परिवाराबद्दल स्त्रियांबद्दल असणारा आदर आहे तोच आदर तेच सगळे त्या सगळ्या गोष्टींनी त्या शिकून मला असं वाटतं या सिनेमात मी वापरल्या ऐतिहासिक सिनेमामध्ये आपल्याला लिमिटेशन असतात जे आपण दाखवू शकत नाही कदाचित या सिनेमात ती संधी मला मिळाली आहे आणि मला सिनेमानंतर मला असं झालं होतं की एक असा छोटासा सुंदर सिनेमा करावा रिअलिस्टिक असेल जो त्या सिनेमातले पात्र असतील किंवा त्यातली गोष्ट असेल ही प्रत्येकाला भावली पाहिजे प्रत्येकाला आपली आपलीशी वाटली पाहिजे आपल्या एका सर्वसामान्य माणसाला आपण दिसलो पाहिजे त्या कॅरेक्टर मध्ये आणि नशिबाने ही स्टोरी माझ्या समोर आली आणि रिद्धी तू दाक्षिणात्य भूमीत काम केलेलं आहेस त्या लँग्वेज मध्ये आणि आता एकदम मराठी चित्रपटात येतेस तर कसं वाटतंय तुला <laughs> मला था तर खूप चांगलं वाटतंय म्हणजे मी तेलुगू सिनेमा मल्याळम सिनेमा दोन्ही ह्याच्यात काम केलंय आणि तेव्हा मी भाषा शिकली होती सो so you know, दॅट यू नो ऍज अन ऍक्टर तुम्ही चांगले इमोशन्स पोर्ट्रे करू शकता भाषा ही तुमचे कल्चरचं सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे कारण तुम्ही त्याच भाषेत विचार करता त्याच भाषेत एक्सप्रेस करता आणि एक कलाकाराचं कामच एक्सप्रेस करता मराठी सिनेमात मला खूप वर्षापासून पर इच्छा होती काम करायची पण मला कधी ती संधी नाही मिळाली पण मी खूप ग्रेटफुल आहे खूप आभारी आहे की मला पहिल्यांदा म्हणजे हा एक सुंदर चान्स मिळालाय स्वतःला स्वतःच्या मदर टंगमध्ये बोलून सुंदर क्यूट कॅरेक्टर ची भूमिका करायचा एक चान्स मिळालाय सो मला खूप मज्जा आली करायला आणि असं एक एक आपल्यासारखं वाटलं कारण तिकडे कितीही काम करू कितीही चांगलं असू कुठल्याही जागेवर काम करू भाषा वेगळी येतली की थोडं तरी वेगळं पण येतं पण इथे एक आपल्यासारखं वाटलं असं वाटलं आपलेच लोक आपलंच गाव आपलं सगळं आणि खूप आली आणि म्हणून म्हणून लग्नाआधी बायको नवऱ्याला छळण्याचं सुख तिला मिळालं आणखीन काय हवंय याच बेसवर मी भूषण तुला विचारेन तुझं काय वेळ आयुष्यात कडीपत्ता किती महत्वाचा आहे मला असं वाटतं कडीपत्त्याशिवाय आयुष्य नाही असं तसं कडीपत्त्याशिवाय स्वयंपाकाला चम येत नाही तस आयुष्यातला जो कडीपत्ता मला असं वाटतं कडीपत्ता म्हणजे ती लोक आहेत जी आपल्या आयुष्यात खूप महत्वाची लोक आहेत ज्यांच्याशिवाय आपल्या आयुष्याला महत्व नाही त्यांना आपण स्वयंपाक झाला की जसं कडीपत्त्याला बाजूला करून ठेवतो तसं आपण त्या त्यावेळी त्यांचं महत्व संपलं की आपण त्यांना सहज बाजूला सारून पुढे पुढची वाटचाल करतो मला असं वाटत ती जी लोक आहेत ना ज्यांच्यामुळे तुमची वाटचाल सुरू झाली त्यांना विसरून चालला नाही किंवा त्यांच्याशिवाय आयुष्याला महत्व नाही सो so, एक कडीपत्ताचं उदाहरण देऊन जे आमचे दिग्दर्शक आहेत त्यांनी नात्यांचं एक खूप चांगला समन्वय घडून आणलाय असं मला वाटतं आणि जेवढं कढी महत्त्व महत्व आहे तेवढीच कडीपत्त्यासारखी जी, जी नाती आहेत जी लोक आपल्या आयुष्यात त्यांचंही महत्व तेवढंच आता इथे अक्षय नाहीये पण मी तरी देखील अक्षयच्या अक्षयच्या बद्दल एक प्रश्न एवढा मगाशी सांगितले की बुडत्याला काडीचा आधार नहीं. तो काडी आहे पण त्याने काडीचा आधार दिलेला आहे की काड्या केलेल्या आहेत काड्या करता करता काडीचा आधार कारण <laughs> की तो अक्षय टंचा आहे तो काड्या करणार नाही असं होणार नाही पण मित्र म्हणून त्या काड्या करता करता त्याने काडीचा आधार दिलाय आणि खऱ्या अर्थाने त्याने माझा संसार वाचवलाय आहे असं सांगायला ओके okay, मी शेवटी एवढंच म्हणेन की ज्या प्रकारे मार्केट मध्ये गेल्यावर खुशखुशीत आणि एकदम फ्रेश जी एक पानं जरी मिळाली किंवा एक कांडी मिळाली तर जो ख खा, खमंग आणि असतो तशीच तुमची छान फ्रेश जोडी आम्हाला फिल्म इंडस्ट्रीला मिळालेली आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये थँक्यू सो मच सो थँक्यू आणि आभार सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा ह्या दिवाळीला धमाल करा मजा करा मुलाबाळांसोबत वेळ घालवा राळ खा गोडजोड खा, अप हे दे आणि दिवाळी झाली की लवकर, लवकर सात नोव्हेंबरला आमचा हा सिनेमा रिलीज होतोय कडीपत्ता तोही पाहायला विसर बाकी खूप गोष्टी आहेत आपल्याला कळायला आपण दिवे लावायला पाहिजे आपली संस्कृती ही खूप वेगळी आहे आणि आपण त्याला चांगलं एक प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि दिवाळी संपली की नक्कीच थिएटरला जा आणि सात नोव्हेंबरला कडीपत्ता हे आमचा नवीन सिनेमा येते ते बघा आणि मला सांगा कसं आणि दिवाळीत फार गोड खाऊन जर तुमचं असं झालं असेल की आता काहीतरी तिखट खायचंय चटपटा मसालेदार मसालेदार असं <laughs> मसाले काहीतरी हवंय तर सात नोव्हेंबरला कडीपत्ता सिनेमा रिलीज होतोय थिएटरमध्ये करायचं थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू